असा असतो ना की मुलं बोर होऊन पण जातात. त्याचं कारण असं असतं की मुलांना सुट्टी असते पण आपल्या आई वडिलांना सुट्टी नसते. आम्ही म्हणजे हॅलो, गुड इव्हनिंग एव्हरीवन, कशा सगळेजण आणि welcome back to my channel. सकाळ आहे तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, सुप्रभात. थंडी दिवसांदिवस अशी वाढत चालली ना की विचारा कशी वाढत चालली म्हणून, भरपूर वाढत चालले बाबा. रात्रीची लागते तिला लागते, रात्रीची काय असतं की अंगावर घेतलं ब्लँकेट, गोधडी घेतली की झाला, जरा थोडा बरं वाटतं मस्तपैकी. आपण दिवसाचं काय करणार, किती वेळा अंगावर घेऊन बसणार ना किती. मला स्वेटर घालायला खरं सांगू तर मला लहानापासून मला स्वेटर बिलकुल नाही आवडत. आता माझे वडील पण जवळपास तीस वर्ष झाली ते पण बाहेरगाव करते, त्याच्यामुळे दोन वर्षांनी जेव्हा यायचे कधी तर स्वेटर वगैरे चांगले, इकडचे चांगले स्वेटर असतात एकदम. आता भारतामध्ये पण प्रत्येक ठिकाणी मार्केटला लागलेले असतात असं नाही, पण तेव्हापासून ते अगदी स्वेटर वगैरे आणायचे आम्हाला, पण मला बिलकुल नाही आवडायचे. मी हां तात्पुरता असं घालेन की ओके आपण बाहेर बसलोय तर घालू शकतो, पण तुम्ही झोपताना म्हणाल तर मला बिलकुल नाही जमायचं. आणि आता पण इथं थंडी एवढी लागते की दिवसाचा स्वेटर विचार केला तर नाही होत, कारण काम करायला गेलो पाण्यात की मग ते हात पुढे येतात, असं इथं लागतंय तिथं लागतंय, आणि मग तो अंगावरती ओला आणखीन गारठा सुटतो, त्याच्यामुळे नाही घेतलेलं बरं वाटतं. बरं, तर काल दरचा वाढदिवस एकदम छानपैकी साजरा केला, आम्ही तिघांनीच साजरा केला, खूप मजा आली. आणि आमची नवीन पाहुणे आहेत राघुनी मैना, म्हणजे आमचा पुष्पानी कांतारा, दोघं जण पण होती. इतकी आम्ही जेव्हा हॅपी बर्थडे टू you बोलायला जात होतो इकडनं ह्यांचा पण सगळ्यांचा किचाट चालू होता, ओरडा ओरडा ओरडा, चिव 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 पू पू करीत होती सगळीजण. तर झालं. आणि आज पावणे दहा वाजलेत, बराच टाइम झाला. सकाळी उठल्यापासून एवढी कामं की विचारूच नका. म्हणजे काय, उद्या गुरुवार आहे तर आज घर संपूर्ण पुसून घेतला. उद्या पटापट तेवढे शक्य नाही, म्हणजे बरा उशीर होऊन जातं सगळे पूजेची तयारी करेपर्यंत वगैरे, त्याच्यामुळं मग आज आणि उद्या फक्त पूजेची रूम आज पण पुसले, पण उद्या पण मी नॉर्मल असा पोता मारेनच असं. तर झालं. आणि आज सुट्टीचा शेवटचा, म्हणजे आज डिसेंबरचा महिन्याचा शाळेचा आज शेवटचा दिवस आहे दरचा. उद्यापासून सुट्टी चालू होत आहे आणि उद्या स्पोर्ट आहे, मला वाटतं पाचवीपासून काहीतरी पुढे आहेत.
तर ते स्टेडियमला असतात तिथे. तर पण दर्शला उद्यापासून सुट्टी, आज त्याचा शाळेतला शेवटचा दिवस आहे. आणि हो, दर्शच्या शाळेमध्ये काल दर्शला मी विचारलं की काय कसं काय झालं, तर म्हटलं की नाही, सगळ्यांनी गेल्यावरती मला विश केलं, सगळ्यांनी सांगितलं की ड्रेस खूप छान आहे तुझा, सगळ्या टीचरना चॉकलेट दिली, सगळ्यांनी मला विश केली. सो खूप तो एक्सायटेड होता. आणि रात्री जेवण आमचं उपवास असल्यामुळे सिम्पलच साधं जेवण होतं त्याच्या. आणि आज पण मी त्याला म्हटलं की नाही जात का, तो बोलतो नाही नाही मी शाळेत जातोय, कारण उद्या म्हणजे आज शेवटचा दिवस आहे, म्हणजे डिसेंबरचा आज शेवटचा दिवस आहे शाळेचा. आता विंटर वॅकेशन उद्यापासून चालू होते, क्रिसमसचं म्हणा विंटर, आणि पाच तारखेला शाळा ओपन होणार आहे. तर ही पंधरा दिवसाची सुट्टी आहे. त्याच्यानंतर मग रेग्युलर मार्चच्या एंडिंगपर्यंत शाळा चालू असतील आणि नंतर मग एप्रिल एक ते पंधरा तारखेपर्यंत सुट्टी असते आणि मग पुन्हा शाळा चालू असते एप्रिलचे पंधरा दिवस, मे पुरा महिना, आणि नंतर मग जूनला सुट्टी पडते, म्हणजे त्यांचे वॅकेशन चालू होतात, समर वॅकेशन जे असतं ते. तर किचनमध्ये कारण बरंच काम उरलं आहे, कपडे पण धुवायचे मी अजून ठेवून दिलेत आणि किचनमध्ये असते चहा घ्यायचा, मी चहा नाही घेतलाय त्याच्यामुळे मला आता कसंच तरी होत आहे. सो चला चहा प्यायला ब्रेड गरम करायची आणि चहा बरोबर खायची. चला लादी पुसता पुसता ना मी काय केलं, चवळी, गावची आपली चवळी आहे जी लालवाली असते ती आई आली होती त्यावेळेस त्याने आणली होती, तर ती थोडी उरली होती, ती आजच सगळी टाकून दिली मी, टाकून म्हणजे <laughs> उघड टाकलेली काल. तर ती लादी पुसता पुसता पूर्ण उकडून घेतली मी बटाटा टाकून, आणि भात पण नाही केला, फक्त आता चपाती आणि चवळीला फोडणी द्यायची आहे. आणि सोबतच चहा गरम करतो. सकाळी दर्शला पण त्याने आज काय नेलं, ब्रेड आणि हे नेलं, चॉकलेट पीनट बटर लावून नेलं. तर मला पण उरलेत आहेत अजून पण, पण हे दोन भात झाले. तर ही लालवाली चवळी साईडला ठेवूया. एका साईडला चहा ठेवलाय गरम करायला, ब्रेड ना बटर किंवा घी लावायचं, तेल असेल तर तेल पण लावायचं आणि गप गरम करायची आणि खायचं. सँडविच मेकर आमचा वरती तसंच आहे, बराच टाइम झाला सँडविच नाही बनवलं. आता दर्शला सुट्टी येत आहे ना, मग काय नाही काहीतरी बनवून सकाळी त्याला द्यायला लागतो सकाळी उठल्यावरती. हो, दर्शच्या मित्राचा पण काल मेसेज आलेला, त्याने त्याच्या फ्रेंडला समोर होता त्याला मेसेज केला की तू खेळायला का नाही येत म्हणून. तर त्याने त्याच्या बहिणीने मेसेज सेंड केला की छो आता त्यांना छोटा बेबी झालाय, दहा अकरा दिवस झाले असतील. तर ते म्हणतात की पाचू काय म्हणजे त्याचं नाव पाचू आहे, तर पार्थिव त्याला पाचू म्हणतात. तर तो खेळायला येतो आणि खेळतो आणि मुलं कशी मेसी असतात ना, खूप घाण म्हणजे बाहेर खेळतात तर खूप घाण धूळ लागलेली असतात, तर तो जाऊन त्या बेबीला हातबीत लावतो आणि इन्फेक्शन छोट्या मुलांना पकडायला टाईम जात नाही, ताप सर्दी लगेच होतो, इथं मोठ्या माणसांना पण होतो, त्याच्यामुळं छोट्या मुलांना काही विचारूच नका. तर त्यासाठी तो जाऊन आंघोळ नाही करत, त्याला आंघोळ करायला आवडतच नाही, त्याचबरोबर हातपाय पण नाही धुवत आणि मग म्हणून त्याला पाठवत नाही खेळायला. चहा पण आली वरती. झाले आपले ब्रेड तयार. चला ऊन आता दिवसांदिवस भरपूर लेट येतो आणि थंडी अशी आणि ऊन फक्त इथपर्यंतच येतो, जास्त पुढं पण येत नाही. आता सुट्टी लागले ना तर काय विचारूच नाही लागत. जर सकाळी तर आता झोपूनच राहतील आणि दिवसभर अख्ख्या मग तमाशा असा असतो ना की मुलं बोर होऊन पण जातात. त्याचं कारण असं असतं की मुलांना सुट्टी असते पण आपल्या आई वडिलांना सुट्टी नसते. आम्ही म्हणजे मी तर घरीच समजा असते, पण कसं सचिनना सुट्टी नाही, शुक्रवार शिवाय त्यांना सुट्टी नाही, त्याच्यामुळं सुट्टी ही अशीच जाते. फक्त घरी असायचं, खायचं, खेळायचं, झोपायचं एवढं. आणि तो जगच घरी असला की किचनवरती जास्त येऊन बसतो. आता त्याचा मित्र पण जास्त खेळायला येणार नाही कारण तो छोटा बाबू आहे त्यांचा. बास्केट पण चेंज करायचे फुलांची. ते अजून पोपटांना खायला नाही घातलंय, साडे अकरा झाले. हे बघा नुसती आरडाओरडा त्यांचा चालू आहे मागासपासून. थोडं काम होतं तर जेवण पण थोडं आटपलं, कपडे पण आटपले आणि म्हटलं चला. त्यांचा तमाशा बघा काय चालू आहे. हा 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 ते साफ करून ठेवले, आता त्यांना खायचा घालायचा त्यांचा अजून. अरे हो आणताय थांब खायचा. <laughs> थांब थांब थांब. अरे हो बाबा, थांब थांब. दोघांचा पण खायचा वेगवेगळाच आहे. आता तुझा पण तुझा पण घालते, तुझा पण घालते. घे, खा खा खा. ह्याच्यातलं पाणी पण संपलंय. दोघांचं पण पाणी खराब झालं, रोज चेंज करायला. दोघांना पण खायचं आणि पाणी देऊन झालंय. दोघांना पण सकाळी आज बाहेर नाही काढले, कारण आज दर्श घरी येणार, म्हणजे घरीच आहे ना, उद्यापासून सुट्टी आहे. तर दुपारी म्हटलं त्यांना बाहेरच आम्ही दोघे जण घेऊन बसू थोडा टाईम, अर्धा तास, त्यांना पण जरा बरं वाटेल. ऊन जास्त वेळ इथं थांबत नाही आणि इथं जाऊ पूर्ण आतमध्ये पण येत नाही, फक्त तितक्या तेवढ्या एरिया सोप्यापर्यंतच मर्यादित असतो, मग नाही होत. तर आता सुट्टी चालू होते, घरात तमाशा चालू होणार. <laughs> सुट्टी असली का तोच एक प्रॉब्लेम असतो, सगळ्यांना तोच टेन्शन येतो. मुलं शाळेत जातात तर सगळ्यांना बरं वाटतं, आणि ज्यावेळेस मुलं घरी असतात ना, शुक्रवार शनिवार पण तो असाच होतो.
की नाहीतर मग घरी टी व्ही, कुठं मोबाईल, कुठं काय. पण दरचं एक बरं आहे, तो सगळ्या वस्तू ह्या वस्तूंना हात नाही लावत, पण त्याचे ते कलर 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 किती काय कुठे काय ठेवतो त्याचा काय पत्ताच नाही. मी चॉकलेट कुठं कुठं लपवलेली भेटतात. मला तर तारक मेहतामधले ते हाती हा हातीबाईची आठवण येते. जसं तो कसं सगळीकडे खायचा लपवून ठेवतो तसं ह्या चॉकलेट सगळीकडे लपवून ठेवतो.